Audio Jungle. Audio Jungle.
शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळो, सतीश देशमुख यांचे विठुराया चरणी साकडे. आपण पाहत आहात Neta Nagri News चॅनल. मी अश्विनी कदम आपल्या सर्वांचे Neta Nagri News चॅनलमध्ये स्वागत. नांदेड दिनांक आज आषाढी एकादशी निमित्त तरोड्यातील ज्येष्ठ नागरिक सतीश देशमुख यांनी विठुरायाची पूजा करून विठुराया चरणी अशी प्रार्थना केली आहे की शेतकऱ्यावरती येणारे संकट हे दूर व्हावे, त्यांच्या शेतीमालाला चांगला भाव मिळावा हे विठुराया चरणी साकडे घातले असून आषाढी एकादशी निमित्त त्यांनी सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सतीश देशमुख यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया दिली. पहा सविस्तर वृत्त.
तरोडा खुर्द आणि तरोडा बुद्रुकच्या वतीने या ठिकाणी भाऊसाहेब चौकामध्ये साबुदाणा खिचडीचं वाटप आज ए- एकादशीच्या निमित्तानं करण्यात येत आहे. ह्या दोन्ही मित्रमंडळाचे म्हणजे जे प्रमुख आहेत आमचे गोविंददादा देशमुख आणि महाजनदादा हे या ठिकाणी प्रमुख आहेत. जवळपास पंचवीस क्विंटलचा या ठिकाणी साबुदाणा खिचडीचं आणि केळीचं वाटप आषाढीच्या निमित्तानं होत आहे. अतिशय उत्साहामध्ये आषाढी एकादशी आज साजरी करण्यात येत आहे. सर्व भाविक भक्तांना आषाढीच्या शुभेच्छा देते.
आषाढी एकादशी निमित्त नांदेड क्लब आम्ही इथे भावसार चौका मित्रमंडळातर्फे खिचडी वाटप साबुदाणा बऱ्याच वर्षापासून, अनेक वर्षापासून आम्ही इथं करतो आणि सकाळी सहा वाजेपासून सुरुवात झालेली आहे याची. आणि माझे मित्र सगळे डाक ताई पूर्ण आणि अशा प्रकारे आम्ही इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भंडारा ठेवलेला आहे आणि जवळपास पंचवीस क्विंटलची साबुदाणा खिचडी वाटप करीत आहोत आम्ही.